म्हटलं आता आमचं शूटिंग सोडून आम्ही गर्दीत आम्ही पण होतो, आम्ही नट आहे विसरलो. बच्चन म्हटल्यानंतर काय लास्ट वर्ड ना, छान बघत राहील लोकांतरी व्हॅनिटी नव्हत्या, त्यामुळे आम्हाला सेटवर बसायला लागत होतं. पण तो खूप फायदा झाला आम्हाला. आता व्हॅनिटीमध्ये त्यावेळी 40 वर्षापूर्वी 4 कोटीचा सिनेमा होता, म्हणजे आता is equivalent to 100 and 150 क्रोडची that film. सगळं ते तोडतो त्या सीनमध्ये आम्ही नव्हतो, पण 8च्या 8 दिवस आम्ही ते बसून होतो. तर आम्ही ते शेवटी पुढे दाखवतो, मुलांना सोडवतो, टाळं काढतो आणि मुलांना सोडवतो, मुलींना सोडवतो, अदरवाईज कळत नाही. पण त्यावेळी व्हॅनिटी नव्हत्या, हे सारखं सांगतो मी, मी लेख पण लिहिला होता, ते खूप चांगलं झालं की बऱ्याच गोष्टी मला बघता आल्या, शिकता आल्या. म्हणजे असं शॉर्ट नसलं तर अनिल कपूर आणि मी आम्ही तासन तास बाजूला असायचो, गप्पा मारायचो.
नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, Hunch Mediaमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण चक्क फिल्मच्या ऑन लोकेशनला आलो आहे आणि बऱ्याच दिवसांनी हा योग घडून आला आहे, कारण की आजकाल खूप कमी आणि क्वचित ऑन लोकेशनचं शूट आम्हा पत्रकारांना करायला मिळतं. आणि आज निमित्तही खास आहे, कारण की 26 नोव्हेंबर ही तारीख खास करून लक्षात आणून देण्यासाठी प्रेक्षकांना हा सिनेमा 26 नोव्हेंबर हा येऊ घालतोय आणि या सिनेमाच्या निमित्ताने आज आपण ऑन लोकेशनला आलोय. सर, काय सांगाल, 26 तारीख म्हटलं की अंगावर शहारे येतात, मुंबईकरांच्या तर स्पेशली नक्कीच येतात.
26 जुलै. पण हो, तरी अटॅक आहे 26 नोव्हेंबर ऑफकोर्स. हां, पण हे आहे ते खूप पॉझिटिव्ह आहे की संविधान दिवस आहे. संविधान दिवस 26 नोव्हेंबर आमच्या चित्रपटाचा अर्थ आहे 26 नोव्हेंबर म्हणजे संविधान दिवस. म्हणजे माझ्या निर्मात्याचं आणि लेखकाचं आणि दिग्दर्शकाचं एक हे चांगलं आहे, हेतू चांगला आहे की जसं 15 ऑगस्ट लोकांना माहिती आहे, 26 जानेवारी लोकांना माहिती आहे, 1 मे लोकांना माहिती आहे, तसंच 26 नोव्हेंबर हा संविधान दिवससुद्धा आहे हे पण तर माहीत झालं तर खूप बरं होईल. त्यासाठी ते म्हणतात की हा चित्रपट तेवढं तरी पोचलं, तेवढं तरी आमचा हेतू पोचला तरी आमचा हेतू साध्य झाला असं त्यांना वाटेल.
फिल्म सिटीला शूट होतो आहे. सो फिल्म सिटीचं आणि तुमचं एक वेगळं नातं आहे, प्रत्येक कलाकाराचं फिल्म सिटीवर एक वेगळं कनेक्शन आहे. असा कुठला म्हणजे अशी कुठली गोष्ट आहे जी नेहमी तुम्हाला फिल्म सिटीबद्दल म्हटलं की एक स्मरणात नेहमी राहते, अशा कुठला किस्सा आहे?
नाही, किस्से म्हणजे एकतर सचिन पिळगावकरचे सगळे सिनेमे आम्ही इथे करायचो, महेश कोठारेचे आम्ही सिनेमे इथे केले आहेत. तेजाब जो लोटिया पठाणची अख्खं ते बस्ती दाखवली होती ती समोर लावली होती. आता रिलायन्सचे जे स्टुडिओ दिसत ना खाली, ते तिकडे सगळी ती वस्ती लागली होती अख्खी लोटिया पठाणची, जी जळते किंवा अनिल कपूर येतो आणि जीप घुसवून सगळं ते तोडतो. त्या सीनमध्ये आम्ही नव्हतो, पण 8च्या 8 दिवस आम्ही इथे बसून होतो.
कारण आम्ही ते शेवटी फक्त दाखवतो, मुलांना सोडवतो, टाळं काढतो आणि मुलांना सोडवतो, मुलींना सोडवतो. शेवटच्या सीनमध्ये, फक्त त्या सीनच्या शेवटच्या सीनमध्ये आम्ही आम्ही होतो.
शेवटच्या सीनमध्ये.
पण 8 दिवस आम्ही ते बघत होतो. एवढा मोठा सेट लावला होता. त्यावेळीची ती 4 कोटीची फिल्म होती. म्हणजे आता मराठी सिनेमा 4 कोटीचा होतो, पण त्यावेळी 40 वर्षापूर्वी 4 कोटीचा सिनेमा होता. म्हणजे आता is equivalent to 100 and 150 करोडची that film होती. अशा एका फिल्ममध्ये मी होतो, तेजाब. त्याचं शूटिंग इथे झालं आमच्या फिल्म सिटीमध्ये, दादासाहेब फाळके फिल्म सिटीमध्ये. याचा खूप सार्थ अभिमान आहे. त्या चित्रपटात मी होतो आणि फिल्म सिटीमध्ये मी शूटिंग करत होतो, याचा खूप सार्थ अभिमान आहे.
सो तो किस्सा नेहमी तुमच्या स्मरणात राहणार आहे. 8 दिवस फक्त पूर्ण ते तुम्ही अनुभव घेतले, ते 8 दिवस फक्त बघत राहिलात, ऑब्झर्व करत राहिलात सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी.
हो, ते बघत राहिल्यामुळे सगळं ते छान बघत राहिलो, कारण त्यावेळी व्हॅनिटी नव्हत्या, त्यामुळे आम्हाला सेटवर बसायला लागत होतं. पण तो खूप फायदा झाला आम्हाला. आता व्हॅनिटीमध्ये बसलो आहे, सेटवर काय चाललं आहे काही कळत नाही आहे, कोण आलं कोण गेलं हेही कळत नाही. बाजूच्या रूममध्ये कोण, आता आम्ही मराठी असल्यामुळे आत्ता मी बंद केलं ना, तर सयाजी, गणेश, तिकडे अनिकेत विश्वासराव, किशोर चौगुले, एक भारत गणेशपुरे, आम्ही इथं एकत्र जेवलो. आता एकत्र जेवलो, परत आपापल्या रूममध्ये सगळे गेले. ही मराठी कलाकारांचे एक तो बॉन्डिंग आहे, बॉन्डिंग आहे.
बॉन्डिंग आहे.
अदरवाईज कळत नाही. पण त्यावेळी व्हॅनिटी नव्हत्या, ते सारखं सांगतो मी, मी लेख पण लिहिला होता की खूप चांगलं झालं की बऱ्याच गोष्टी मला बघता आल्या, शिकता आल्या. म्हणजे असं शॉर्ट नसलं तर अनिल कपूर आणि मी आम्ही तासनतास बाजूला असायचो, गप्पा मारायचो. कारण एक 8-10 दिवस आम्ही 80 दिवस शूटिंग केलं आहे तेजाबचं. त्यामुळे 7-8 दिवसानंतर मित्र होऊन जातो ना ते. आता ते खूप जरा सगळ्या गोष्टी झाल्या आहेत, सगळ्या डिमार्केशन झालेली आहेत. तो तिकडे, तो तिकडे, तो तिकडे, आपापल्या व्हॅनिटीमध्ये आपापले जेवतायत काय. पण त्यावेळी व्हॅनिटी नसल्यामुळेच आम्ही फिल्म सिटीमध्ये बाकीचीही शूटिंग बघू शकलो. तेजाबच्या वेळी मला वाटतं बच्चन साहेबांची शूटिंग चाललं होतं, त्यांच्या कुठला सिनेमा आठवत नाही, पण इथे एक सेट छोटा फोन कट होता, तो इथे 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 बाहेर बाहेर सेट लावला होता, छोटा फक्त फोन कट होता. बच्चन म्हटल्यानंतर आमचं शूटिंग सोडून आम्ही गर्दीत आम्ही पण होतो, आम्ही नट आहे विसरलो. बच्चन म्हटल्यानंतर काय लास्ट वर्ड ना, असे सगळे सगळे म्हणजे शत्रुघ्न सिन्हा, धर्मेंद्र, बच्चन साहेब, नेम it, सगळे सगळे इथे येऊन गेलेत. आता फिल्म शूटिंगमध्ये तसं शूटिंग कम्पॅरेटिव्हली कमी होते, कम्पॅरेटिव्हली हिंदी सिनेमाच्या झाली. रिलायन्सचे मोठे मोठे जे सेट आहेत, म्हणजे फिल्म सिटीच्या सेटमध्ये पण लागत नाहीत ते सेट आता, तेही छोटे पडतात. त्यामुळे रिलायन्सचे जे सेट आहेत, जे मोठे मोठे सेट, जे आमच्या टोटल धमालचं शूटिंग झालं, आमचं सिम्बाचं शूटिंग झालं, सर्कसचं शूटिंग झालं, बरेच अनेक आमचे, पण सगळे तिकडे होतात मोठे.
नक्कीच. तर हा सिनेमा आता लवकरात लवकर प्रेक्षकांच्या भेटीस येणारच आहे. Thank you so much sir. Thanks a lot.